सो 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 आला सो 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 आला धो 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 पाऊस आला धो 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 पाऊस आला भिजले डोंगर भिजले रान मोरांचा पिसारा फुलला छान मोरांचा पिसारा फुलला छान धो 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 पाऊस आला दो दो धो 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 पाऊस आला दोन्ही दो हाताने नदी दो आला नदी नाल्यांना पूर आला अंगणात साचले पाण्याचे तळे अंगणात साचले पाण्याचे तळे कागदाची होडी पाण्यावर पळे कागदाची होडी पाण्यावर पळे मुलांचा खेळ रंगात आला गुलांचा खेळ रंगात आला गुलांचा खेळ रंगात आला पाऊस आला दो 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 पाऊस आला दो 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 पाऊस आला दो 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 पाऊस आला Sixty and three. Sixty and three. Sixty three. Sixty three. Sixty and four. E... É... 嗯。<Wow. S 2>

ही मोजतात ओळखतात सगळे ह्या